MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Kedarnath हेलिकॉप्टर अपघातातील जयस्वाल परिवारातील मृतकांना प्रसिद्ध कथाकार पंडित प्रदीप मिश्रा यांनी नांदेपेरा रोडवरील निवासस्थानी दिली श्रद्धांजली. केदारनाथ हेलिकॉप्टर अपघातात मृत्युमुखी पडलेल्या वणी येथील शिवभक्त जयस्वाल कुटुंबातील सदस्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी प्रसिद्ध कथाकार पंडित प्रदीप मिश्रा यांनी सोमवारी संध्याकाळी 7 वाजता नांदेपेरा रोडवरील राजकुमार जयस्वाल यांच्या निवासस्थानी दिवंगत आत्म्यांना श्रद्धांजली वाहिली. हे उल्लेखनीय आहे की फेब्रुवारी 2024 मध्ये शिवभक्त राजकुमार जयस्वाल आणि त्यांच्या पत्नी श्रद्धा जयस्वाल यांच्या नेतृत्वाखाली वणी शहरात पंडित प्रदीप मिश्रा यांच्या महापुराण कथेचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विशेष शिवभक्त आणि पंडित प्रदीप मिश्रा यांचे शिष्य राजकुमार जयस्वाल, पत्नी श्रद्धा जयस्वाल आणि 2.5 वर्षाची मुलगी काशी जयस्वाल यांचे 15 जून रोजी सकाळी केदारनाथ येथे झालेल्या हेलिकॉप्टर अपघातात निधन झाले. पंडित प्रदीप मिश्रा हे सायंकाळी 7 वाजता राजकुमार जयस्वाल यांच्या निवासस्थानी पोहोचले. सर्वप्रथम त्यांनी राजकुमार जयस्वाल, त्यांची पत्नी श्रद्धा जयस्वाल व त्यांची मुलगी काशी जयस्वाल यांना श्रद्धांजली अर्पण केली. यानंतर त्यांनी जयस्वाल कुटुंबियांशी संवाद साधला. पंडित प्रदीप मिश्रा यांच्या दर्शनासाठी वणी परिसरातील शिवभक्त मोठ्या संख्येने यावेळी त्यांच्या निवासस्थानी सहभागी झाले होते.
बहुत कुछ योग संयोग क्या पता क्या बैठा.
क्योंकि लगा नहीं ना गुरुजी, ऐसे गुरुजी को भी
बीच में कोई चाचा जी का स्वास्थ्य गड़बड़ हो गया था, उसके लिए गुरुजी मैं अनुष्ठान करा ले रहा हूँ. चाचा जी का स्वास्थ्य गड़बड़ हो गया. तो क्या लगाव था उसका सबके प्रति, समझ में नहीं क्या है योग से.
इसकी मन से इच्छा पूरी गुरु जी की माँ है.
हाँ, बस.
तो मन की इच्छा पूरी हो गई इसकी.
बस वही है, कैसी बुलाने की कौन माँ ऐसा चाहे कि कैसी बुलाए.